शहरात लोकांना प्याला पाणी सुद्धा नाही असं असताना सर्व्हिसिंग सेंटरला मात्र तुमचे अधिकारी नियमित पाणी देत आहे तो मुख्याधिकारी साहेब, असं म्हणणं आहे गडचांदूर शहरातील नागरिकांचं. जय हिंद, मी मुबारक शेख. चला जाणून घेऊया काय आहे सगळं प्रकरण. राजुरा ते गोविंदपूर नॅशनल हायवेचे काम जोरात सुरू आहे. सदर मार्ग गडचांदूर शहरातून जात असल्याने ठिकठिकाणी मुख्य मार्गावर जागोजागी खोदकाम करण्यात आले आहे. कित्येक ठिकाणी पाईपलाईन फुटल्याने ऐन उन्हाळ्यात शहरातील काही वार्डात भीषण पाणी टंचाई असून नगर परिषदेच्या माध्यमातून टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. अशातच नगर परिषद प्रशासनाचा एक प्रताप समोर आला आहे. एकीकडे शहरात पाणीबाणी असताना दुसरीकडे मात्र एका सर्व्हिसिंग सेंटरला वाहने धुवायला हजारो लिटर नियमित पाण्याची पुरवठा करण्यात येत आहे. नागरिक हंडाभर पाण्यासाठी त्रस्त असताना सर्व्हिसिंग सेंटरला पूर्ण टँकर रिकामा करून दिला जात आहे. पाणी टंचाईच्या काळात नगर परिषद व्यावसायिकांना पाण्याचा पुरवठा करू शकते का, असा प्रश्न उपस्थित होत असून याच्यामध्ये काही आर्थिक व्यवहार होत असतील का, असा पण बोलल्या जात आहे. प्रभाग क्रमांक एक व प्रभाग क्रमांक सात तर गडचांदूरमधील असे ठिकाण आहे जिथे आजपर्यंत पाणी पुरवठ्याची पाईपलाईन सुद्धा आली नाही. अधिकारी आपला टॅक्स घ्यायला बराबर येतात, जनप्रतिनिधी पाया लागून वोट मागायला पण सुद्धा येतात. नागरिकांची समस्या जैसे थेच असते. सगळी माहिती असताना सुद्धा झोपेचा सोंग करतात की काय? नगर परिषदचे नवनियुक्त अधिकारी यांनी योग्य ती चौकशी करून संबंधितावर कायदेशीर कारवाई करावी. शहरातील पाणी टंचाईकडे लक्ष देऊन नागरिकांना योग्यरित्या पाणी पुरवठा करावा, अन्यथा लोकांना होणारी पाणी टंचाई बघून लक्षात घेऊन तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा माजी नगरसेवक तथा गडचांदूर भाजपा शहराध्यक्ष अरविंद डोहे यांनी दिला आहे. मुख्याधिकारी यावर काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहेत. आपण पाहत होतो Chandrapur media twenty four. जय हिंद.